भर पावसात गुडघाभर पाण्यातून गॅस सिलेंडर पोहोचवत गॅस डिलिव्हरी बॉयची ही समाजसेवा सुरू आहे. इगतपुरी शहरातील साई आनंद भारत गॅसच्या कर्मचाऱ्यांचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. शहरातील वेगवेगळ्या भागात कर्मचारी तुंबलेलं पाणी तसंच पावसाची पर्वा न करता नागरिकांना सेवा देत आहे. कर्मचाऱ्यांच्या या तत्पर सेवेचं नागरिकांकडून कौतुक होत आहे. याविषयी संचालक आनंद चांडक यांनी अधिक माहिती दिली.
ॲडव्होकेट आनंद विजय चांडक, संचालक, साई आनंद भारत गॅस, श्रीरामनगर, तळेगाव रोड, इगतपुरी. यंदा सतत मे महिन्यापासून कोसळणाऱ्या पावसात माझे माणसं डिलेवरी करत आहे. यात त्यांच्या हातापायाला अक्षरशः चिखल्या पडल्या आहे, खांदे सोलपाटले आहे. रेनकोट घालून लगभग पस्तीस किलोचे सिलेंडर लोकांना गुडघाभर पाण्यातून पोचवत आहे. हवामान खात्याचे रेड अलर्ट असून ते कामाला येऊन लोकांची गैरसोय नाही होय म्हणून घरपोच सिलेंडर पोचवत आहे. आम्ही पूर्ण इगतपुरी शहर, घोटी, आजूबाजूचे तालुक्यातले खेडेगाव, इथं जिथं रस्ते नसून तिथं नेऊन सिलेंडर पोचवत आहे. रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता ते कळत नाही माणसांना, तरी आमचे माणसं तत्पर होऊन सिलेंडर पोचवत आहे. ऊन असो, थंडी असो, पाऊस असो, कोरोना असो, आम्ही मागही व्यवस्थित पुरवठा दिलेला आहे आणि ह्यापुढेही देऊ. नमस्कार.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, इगतपुरी.